श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. तर आज गुरुवार होता आणि आज मी काय पूजा करणार नव्हते. मग अंशनी स्वतःच पूजा करायला घेतली. असंही पूजा घरात अंशच करतो आणि जे काही देवाला हळदी कुंकू वगैरे लावायचं असतं ते मी लावते, कारण अंश सरळ लावत नाही, सगळं सांडून टाकतो. आणि फक्त धूप आहे ना तो त्याला कोणाकडून तरी लावून देते मी किंवा मग स्वतः लावून देते, कारण भीती वाटते जरा की थोड्याला स्वतःला भाजून वगैरे घेईल. पण अंशला पूजा करायला फारच आवडतं. आता वेडीवाकडी करतो, पण मी तिथं त्याला सुधारायचा प्रयत्न करत नाही की अशी का केलीस वगैरे असं नाही म्हणत, फक्त सांगते असं नाही असं कर. पण शिकतोय हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि अंशला पूजा करायला आणि मंदिर डेकोरेट करायला फार आवडतं. तर आज खूप लाडात येऊन म्हणाला, आई काकीनी पूजा केली तर मी पण करू का? म्हटलं कर, कारण आज चतुर्थी देखील आहे, संकष्टी चतुर्थी, आणि आज गुरुवार पण आहे. मग घरात दोनच फुलं होती, त्यामुळे त्यानं ही अशी फुलं तोडून तोडून डेकोरेशन केलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी इथे बसून मस्त बघत होते हा काय करतोय काय नाही, ह्याचं काय चाललंय. तर हा बाबा 1 तास पूजा केला असं के करत होता. आणि मग नंतर गेलो आम्ही शॉपिंगला आणि शॉपिंग जवळच एक मॉल आहे तिथूनच करते मी. आणि आता तुम्ही म्हणाल मॉलमधनं शॉपिंग का करते, तर इथं काही वस्तू असतात ज्या इथनं घेते, बाकी सगळ्या वस्तू आहे ना किराणा स्टोअरमधनंच घेते आणि ते काही घरी येतात, मग जावं पण लागत नाही. तर 2-3 महिन्यातनं एकदा अंशसाठी खाऊ घ्यायला मी इकडे जाते स्टार बाजारला, आणि हे हारपीक वगैरे हे तर स्वस्त मिळतं म्हणून. चला भेटू पुढच्या.